पनवेल, नवी मुंबईसह अनेक बाजार समितीमध्ये मटरसह वटाणे देखील महागले आहेत. खराब वा हवामान आणि दुष्काळाचा फटका पिकांवर बसत आहे. त्यामुळे आवक कमी झाल्याने दर वाढले आहेत. मागील आठवड्यात तीस रुपये किलोने विकले जाणाऱ्या मटारच्या शेंगा सध्या साठ रुपये किलोने विकल्या जात आहेत. त्यामुळे व्यापाऱ्यांसह ग्राहकांना देखील याचा फटका बसत आहे. हवामान असंच राहिलं तर येणाऱ्या काळात अधिक बाजारभाव वाढणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले.
आवक सध्या एक साधारण साडेतीन ते चार हजार गोण्यांची आवक आहे, पण उन्हामुळे ही आवक आता कमी कमी होत चाललेली आहे. चांगल्या मालाचे दर आहेत साठ रुपये, तर साध्या मालाचे एक पंचवीस रुपये किलोपर्यंत रेट आहेत. पण येणाऱ्या या उन्हाकडे आणि वातावरणाकडे पाहून बाजार बाजारामध्ये मालाची आवक कमी होणार आहे. तरी असं दिसून येतं की बाजार कधीही वाढू शकतात.
सध्याचे रेट किती आहेत? पहिले रेट?
पहिले एक पंधरा दिवसापूर्वी इथे वीस रुपये ते तीस रुपये रेट होते, पण आज या पंधरा दिवसानंतर डायरेक्ट मार्केट साठ रुपये ते वीस रुपये झालेले आहे. पण अजून मार्केट शंभर टक्के वाढणार, कारण की यंदा आपल्या महाराष्ट्रात दुष्काळ खूप आहे आणि दुष्काळ आणि या उन्हामुळे, ग्लोबल वॉर्मिंगमुळे क्रॉप कमी आहे, पिकाचं प्रमाण कमी आहे. पीक जे केलं शेतकऱ्यांनी ते येत नाही, त्यामुळे शेतकरी शेतकरी पण हवालदिन झालेला आहे. तर याला शंभर टक्के म्हणजे बाजार वाढण्याचे पूर्णपणे चान्स आहेत.
सध्या तर कमी आहेत का?
सध्या कमी नाही म्हणताना, साठ रुपये जर होलसेल मार्केटला आहे तर बाहेर ते ऐंशी रुपये चाललेले, कमी कसं काय म्हणायचं? पण उत्पादन कमी निघतंय वातावरणामुळं.
कुठून कुठून माल येतो सध्या?
सध्या आपल्याला पंजाब, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, आंध्रातला काही भाग, त्याच्यानंतर केरला साईड, केरलावरनं पण माल येत आहेत आता.
Loknayak news.